नमस्कार. स्कायमॅटचा दोन हजार चोवीस साठीचा पहिला मान्सून अंदाज जाहीर झाला आहे. बांधवांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा व व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Skymet mansoon दोन हजार चोवीस. स्काय स्कायमॅटने दोन हजार चोवीससाठीचा पहिला भारतीय मान्सून अंदाज जाहीर केला आहे. मागील वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस अत्यल्प पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांना भीषण दुष्काळाचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये यंदाचा मान्सून कसा राहील याची उत्सुकता शेतकऱ्यांना लागली आहे. अमेरिकन हवामान संस्थेने दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा अंदाज नुकताच जाहीर केला असून एल निनोचा प्रभाव लवकरच संपणार असल्याची माहिती नोहाने दिली आहे. एल निनोच्या प्रभावामुळे यंदा देशात चांगला पाऊस होईल असा अंदाज नोहाने वर्तविला आहे. स्कायमॅटने भारतीय मान्सूनचा पहिला अंदाज जाहीर केला असून या अंदाजात स्कायमॅटने देशात पावसाची शक्यता शहाण्णव ते एकशे चार टक्के वर्तविली आहे. स्कायमॅटच्या मते I O D इव्हेंटचे नुकसान संपले आहे आणि हिंदी महासागरात आता न्यूट्रल डायपोल मोड इंडेक्स आहे. नवीन I O D event एप्रिलपर्यंत तयार होणार नाही, म्हणजेच I I O डीमुळे येणारा मान्सून खराब होणार नाही. स्कायमॅटचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार एल निनोमुळे मान्सूनवर मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाला आहे. दोन हजार तेवीसमध्ये मान्सून सामान्यापेक्षा खाली ओढला गेला. एल निनोचा प्रभाव दोन हजार चोवीसमध्ये कमी होण्याची अपेक्षा आहे. प्रशांत महासागराच्या पृष्ठभागाचे तापमान कमी होत आहे. तसेच पॅसिफिक महासागराच्या थंडीमुळे ला निनाला आधार मिळेल. मोसमाच्या उत्तरार्धात मान्सून विकसित होण्याची शक्यता आहे. भारतातील दोन हजार चोवीसच्या मान्सूनबाबत स्कायमॅट आणि नोह यांनी दिलेल्या माहितीनुसार एल निनोचा प्रभाव कमी होईल आणि ला लिना निना सक्रिय होईल. त्यामुळे यावर्षी चांगला पाऊस होणार होण्याची शक्यता आहे. दोन हजार तेवीसमध्ये कमी पावसामुळे शेतकरी दुष्काळाच्या तोंड देत आहेत. मात्र सध्याच्या माहितीनुसार यंदा दोन हजार चोवीसमध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. एप्रिलमध्ये भारतीय हवामान खात्याने मान्सूनचा पहिला अंदाज जाहीर केला, जो दोन हजार चोवीसमध्ये मान्सून कसा असेल याबद्दलची अधिक स्पष्टता प्रदान करेल. भारतीय हवामान संस्थेने मान्सूनचा अंदाज जाहीर केल्यानंतर कोणत्या भागात मान्सूनचा अनुभव येईल आणि कुठे दुष्काळ पडेल आणि कुठे मुसळधार पाऊस पडेल आणि कुठे सामान्य पाऊस पडेल याची सविस्तर माहिती दिली जाते. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.